नमस्कार, तुमचं स्वागत आहे.
हाय, हॅलो, नमस्कार.
आम्ही गणपती बाबाच्या मम्मीला चालू आहे.
अच्छा, <laughs> आम्ही चाललो आहे आता वणीगडावर देवीला.
मम्मी, माझी ड्रॉइंग दाखवायची.
आता हे बघा, याने काढलेले आहे ड्रॉइंग आणि परम झालेला आहे आमचा रेडी वणीला जाण्यासाठी. ॲक्च्युली आता बघा किती वाजत आले, 4, आणि आम्ही आता निघणार आहे वणी गडावर जायला. हो ना पमा? कुठे चाललो आपण?
गणीला.
वणीला, गणपती बाप्पाची हा.
वणीला. मम्मीला.
तर मला म्हणतो की गणपती बाप्पाच्या मम्मीकडे जायचंय का, असे माझे पलम आहे, त्याला देव सगळे आवडतात. हो ना पमा?
येस.
येस. तर चला असाच ब्लॉग कंटिन्यू करा. आता 4 वाजता होता, आता 4 वाजता आम्ही निघतोय गडासाठी.
थांब मम्मी, तिकडे दाखव. मम्मी तिकडे दाखव ना.
तर दर्शन किती वाजता होतंय ते बघा तिकडे. तर दर्शन किती वाजता होतंय काय सगळं मी तुमच्यासोबत शेअर करते. हो आली आली. चला आता आलेत आहो आणि आम्ही निघतो गडावर. बाय, कंटिन्यू राहा. बाहेर निघालो की मुलांना लगेच भूक लागते आणि त्यांना काही ना काही खावंसं वाटतं. हे आमचं नेहमीचंच आहे. गाडीत बसलो अर्धा पाऊण तास झाला नाही की लगेच त्यांचं सुरू झालं की आम्हाला हे खायचंय ते खायचंय. मग दिसलं होतं चहा, आम्ही थोडा मस्त असं गुळाचा चहा बिस्किट वगैरे खाल्लं आणि त्यानंतर फायनली लागलो आम्ही घाट चढायला. तर तिथे आहे मंकी पॉईंट. बापरे, इतके मंकी होते तिथं आणि ते बघून तर माझ्या परमला जाम मज्जा येत होती. आणि इथे वरती इतकी थंडी वाजत होती घाटामध्ये, विचारच करू शकत नाही. आणि त्यानंतर इथले मंकी मस्त असे एन्जॉय करत होते, खेळत होते आणि ते बघून बघून माझा परम खूप हसतही होता आणि त्याला खूप आवडत होते की मम्मी एवढे सारे मंकी आहे तिथं असं. आणि झालं काय की देवीच्या मंदिराजवळ एवढे माकडच नव्हते, सगळे माकडं हे खाली आले होते का काय असं वाटत होतं. मग त्यानंतर आम्ही पोहोचलो मंदिराजवळ आणि उशीर झाल्यामुळे आम्ही रोपवेनेच जाणार होतो गडावर. मग त्यामुळे इथे आहो पार्किंग करत होते गाडी, तोपर्यंत इथे मुलांनी मस्त असा एन्जॉय केला. आणि मग आम्ही तिकीट काढले रोपवेचे. बघू शकता संध्याकाळ असल्यामुळे अजिबात गर्दी नव्हती आणि आम्ही शक्यतो वणीसाठी संध्याकाळीच निघतो आणि आम्हाला रात्रीचं जायला तिकडे काहीच वाटत नाही, कारण गर्दी पण नसते आणि दर्शनही छान होऊन जातं. त्यामुळे आम्ही दरवेळेस असं शक्यतो संध्याकाळ झाली की तेव्हा आम्ही गडासाठी जात असतो. आणि काही नाही, आम्हाला पोहोचायला जेमतेम 1 तास लागतो, 1 ते 1.5 तास. आणि मग आम्ही आलो मस्त रोपवेकडे आणि माझा परम आहे की जो अजूनपर्यंत ट्रेनमध्ये बसलेला नाही आहे आणि त्याला इथे मस्त अशी ट्रेनची फिलिंग येत होती. त्याचं चाललेलं होतं की मम्मी ट्रेनमध्ये बसायला मज्जा येते. तर आम्ही ठरवले की त्याला आपण एकदा असं ट्रेनचा प्रवास करून त्याला अनुभव हा द्यायचा. आणि फायनली लागलो आम्ही वरती चढायला. सगळ्यांना छान मज्जा येत होती, एन्जॉय पण करत होते. आणि माझ्या पोरांना जाम भारी वाटत होतं की आपण ट्रेनमध्ये बसल्याची त्यांना फिलिंग येत होती. आणि वरून बघा किती छान असं खालचा व्ह्यू दिसत होता, पूर्ण गड हा दिसत होता खालचा. आणि असं भारीशी फिलिंग मस्त येत होती. आणि त्यानंतर आम्ही पोहोचलो वरती मंदिराजवळ गाभाऱ्यात. तर झालं काय, आम्ही गेलो तेव्हा नेमकी आरती सुरू होती देवीची, त्यामुळे दर्शन आहे की जे थांबवलेले होते त्यांनी. आणि त्यामुळे तिथे लगेच गर्दी वाढून गेलेली. गर्दी म्हणण्यापेक्षा म्हणजे जशी नेहमी गर्दी असते ना गडावर तेवढी गर्दी नव्हती, त्याच्या 50% पण म्हणता येणार नाही, कारण याच्यापेक्षा भयानक गर्दी ही गडावर असते. मग इथे आरती चालू होती देवीची, की जी आम्हाला लकीली भेटली. आणि अर्धा तास आम्ही तिथे थांबलो. त्यानंतर दर्शन हे एकदम छान मस्त झालं, काहीही घाई न करता किंवा त्यांनी लगेच असे ढकलाढकली पण केली नाही की तुम्हाला वाटेल तेवढं त्यांनी देवीजवळ उभं राहू दिलं, देवीला मन भरून बघू दिलं. फक्त म्हणजे थांबावं लागलं 15 मिनिटं आरती होईपर्यंत, पण देवी एक जी एकदम छान अशी मन भरून बघता आली. तर असं काही मस्त होतं आमचं वणीगडाचं दर्शन. आणि तुम्हाला पण माझ्या निमित्ताने वणीगडाचं देवीचं दर्शन हे भेटलं, तर कसं वाटलं मला तेही नक्की कमेंट करा. आणि जर तुम्हाला यायचं असेल गडावर तर शक्यतो संध्याकाळचं या, ते जेणेकरून गर्दी राहणार नाही आणि तुम्हाला छान असं दर्शनही भेटेल. तर हे बघा इथून देवीचं एकदम मस्त असं रूप मला घेता आलंय. आणि बघू शकताय तुम्ही गर्दी ही काहीच नाही, एकदम मामूली गर्दी असं तुम्ही समजू शकता. आणि मला खरंच ना लेडीज लोकांचं कळतच नाही की आता इथे कानामध्ये बोलायची काहीच गरज नाहीये, फक्त ते नंदीला वरदान आहे की जे आपण नंदीच्या कानात बोललो तर ते महादेवापर्यंत पोहोचतं. तर इथं ज्या बाया होत्या त्या अक्षरशः त्या सिंहाच्या कानात सुद्धा बोलत होत्या की जे खरं अलाउड पण नाही आणि काही बघता योग्य पण नाहीये. आणि तर फायनली आम्ही पोहोचलो देवीच्या गाभाऱ्यात. आणि मी म्हटलं शक्यतो माझ्या फॅमिलीला जेवढं दाखवता येईल देवी तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न केला. छान असं दर्शन झालं आणि आम्ही निघालो पुन्हा खाली जाण्यासाठी. आणि परत तेच मला इतकं त्यांनी कुंकू लावून दिलेला होता की सगळे म्हणत होते की सगळ्यात जास्त कुंकू हा तुलाच लावून दिलेला दिसतोय, सगळ्यांचा कुंकू का तूच घेऊन घेतलाय, असे सगळेजण माझी तिथे मजाक उडवत होते. आणि ते लकीली ते लागल्या गेलाय तेवढा, त्यात मी स्वतःहून तर नाही काही केलेलं. आणि नंतर रिटर्नला पण छान असं मस्त खालचा व्ह्यू हा दिसत होता. आणि माझ्या परमचं होतं की त्याला खेळणे घेण्यात अजिबात इंटरेस्ट नाही, त्याला देवांमध्ये खूप इंटरेस्ट आहे, मी तुम्हाला मागे पण सांगितलेलं. त्यामुळे त्याने तिथं घेतला तो मुकुट देवीचा.
आणि त्याचं चाललेलंच होतं की मला देवीची मम्मी घ्यायची आहे असं काहीतरी. त्याला मी खूप सारे असे देव लपवत लपवत त्याला आम्ही बाहेर काढलं आणि जेमतेम आम्ही बाहेर निघालो. नाहीतर इतके देव आमच्या घरी आले असते ना की आम्ही विचारही केला नसता. कारण त्याला तिथे काऊ दिसत होती, गणपती बाप्पा दिसत होते, गणपती बाप्पाची मम्मी दिसत होती. बापरे, सगळे माणसं तिथले नवल करत होते की ह्या मुलाला एवढं कसं देवांचं वेड असू शकतं. मग जेमतेम मी त्याला, मी म्हणण्यापेक्षा आहोंनी त्याला 2-3 खेळणे हे घेऊन दिले आणि आम्ही निघालो. आता हे जे खेळणं घेतलंय ना, इतका डोक्याला ताण देतोय तो की अजिबात विचार करू शकणार नाही. आणि नेहमीप्रमाणे आम्ही रिटर्नला घराजवळ आलो, भूक लागलेली होती आणि सगळं जेवण झाल्यानंतर माझ्या लक्षात आलं की अरे मी ब्लॉगच घेतला नाही, की जे माझं नेहमी होऊन जातं. आणि बाहेर मस्त जेवण वगैरे केले आणि आम्ही आलो घरी. आणि ह्यावेळेस आहे ना देवीने खरंच आमची खूप काय म्हणतात ना परीक्षा घेतलेली होती. खूप सारी ट्रॅफिक लागली, खूप सारा म्हणजे अडथळा आला आम्हाला देवीला जाता जाता, पण देवीने शेवटी दर्शन दिलंच आणि सोयीस्कर प्रवास हा आमचा 1-1.5 तासांचा एकदम छान झाला. आणि जिथं आम्हाला गडावर पोहोचायला 1 ते 1.5 तास लागतो, तिथे ह्या वेळेस आम्हाला 3 ते 3.5 तास लागले. कारण देवीने परीक्षाच तेवढी घेतलेली आहे आमची. कारण गडावर पण ट्रॅफिक लागली, रस्त्याने पण ट्रॅफिक लागली, काही ना काही अडचणी या आलेल्या. पण म्हणतात ना इच्छा होती म्हणून दर्शनही झालं. तर तुम्हाला वणीगडाची ट्रिप कशी वाटली मला नक्की कमेंट करा. आणि तुम्ही कोण इंटरेस्टेड असाल यायला तर नक्की आमच्या नाशिकला येऊन सप्तशृंगी देवीचं दर्शन नक्की घ्या. मन एकदम शांत आणि प्रसन्न होईल. चला मग, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, छानशी कमेंट करा. तुम्ही नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जेव्हा आपल्याला देवी बोलवते ना तेव्हाच खरं आपलं जाणं होतं, हेही मात्र तेवढंच खरं आहे. जोपर्यंत आपल्याला बुलावा येत नाही तोपर्यंत आपणही देवीला जात नाही. चला मग, उद्या घेऊन येईल तुमच्यासाठी छानसा व्लॉग, त्यामुळे असेच कनेक्ट राहा. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगला, तोपर्यंत बाय, गुड नाईट.